नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Kokan sindhu चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे सिंधुदुर्ग नगरीमधील सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन. आज आपण तिथे जाणार आहे. हे सुंदरशी आहे. बरंच काही पाहायला पण मिळेल आपल्याला. तर आपण आज रेल्वे स्टेशनमध्ये जाणार आहोत. कारण जाणार आहे रेल्वे स्टेशन. आपण पोहोचलो आहोत. आता गाडी पार्क करूया. मोठी जागा मिळते गाडी पार्क करण्यासाठी. ते सुंदर असं काम केलेलं आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे रेल्वे स्टेशन जवळचा. ते पार्किंगसाठी जागा केली आहे, सुसज्ज पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. हा बाजूचा परिसर आणि हे रेल्वे स्टेशन आहे. ही फ्रंट साईड आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. इथे छोटीशी बाग केली आहे. इथे रिक्षा पार्किंग आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी सुखकर होईल अशी सोय. आता आपण आतमध्ये जाऊयात, पाहूया काय काय केलंय. हे ते म्हणजे आतमच्या साईडने पाहायला गेलं तर आपण खूप काही केलं आहे. इथे थोडे देखावे केले आहेत, जिथे आपण येऊन म्हणजे कसं रिलॅक्स राहू शकतो, थोडंफार फिरू शकतो. प्रवाशांसाठी पाहायला काय सुंदर काही काही केलेलं आहे नवीन. छानशी बाग कशी केलेली आहे. लहान मुलांना पण पाहायला खूप सुंदर वाटेल. इथे आल्यावर त्यांचा विरंगुळा होईल प्रवास करायला जाताना. तर आपण फ्रंट साईड एकदम समोरची बाजू पाहणार आहोत. रेल्वे स्टेशनमध्ये आत एंट्री करतानाची हे आहे एंट्री करतानाचा दरवाजा समोरचा.
छान असं काम केलेलं आहे. दोन्ही साईडला सेम डिझाईन्स. आणि आता आपण आजूबाजूला पाहूयात काय काय अजून काय केलं आहे. हे पहा, इथे आपल्याला प्रत्येक एक तालुक्याची माहिती दिलेली आहे. ही कुडाळ तालुक्यामध्ये कोणकोणते गाव येतात त्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्याशिवाय पुढे आहे अजून कोणता आहे पाहूयात. हा आहे, हा पण एका जिल्ह्याचं तालुक्याचं दिलेला आहे फोटो. त्यामध्ये कोणतं कोणतं येतं आहे ते ठिकाणं, म्हणजे अशी फिरायला आपल्याला पाहतील अशी मिळतील अशी. हे ह्या बाजूला केलं आहे थोडाफार बाग अशी केली आहे, त्यात दोन हरणं दाखवली आहेत. एक म्हणजे लहान मुलं पण इथे येऊन खेळू शकतात, त्यांचा विरंगुळा होऊ शकतो प्रवास करताना वगैरे. म्हणजे असं कंटाळवाणं काहीच नाही वाटणार इथे. तुम्ही पण मोठी माणसं पण येऊन इथे मस्त फोटो वगैरे काढू शकता, एक सेल्फी घेऊ शकता. सेल्फी साठी पण एक छान असं म्हणजे तुम्हाला काम पाहायला मिळेल. येऊन तुम्ही सुंदर असे सेल्फीज वगैरे घेऊ शकता. अशा प्रकारे पाहायला गेलं तर खूप सुंदर असं काम केलेलं आहे. आज मी तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवायला मला खूप आनंद होत आहे. ज्यांनी कोणी सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन ला येऊन म्हणजे भेट दिली नसेल, इकडे आलं नसेल, त्यांनी नक्की येऊन इथे आवर्जून भेट देऊन जावा. आम्ही तर काय